एक अशी संस्था जी लाखो एकर जमीन आणि अब्जावधी रुपयांची मालमत्ता सांभाळते. मशिदी, दर्गे, कब्रस्तान, शाळा, हॉस्पिटल, मदरसे या सगळ्यांचं व्यवस्थापन करते आणि तरीही कायम वादाच्या भोवऱ्यात सापडते. हो मंडळी, ही संस्था म्हणजेच Waqf बोर्ड. नमस्कार, मी विशाल आणि आज आपण याच वक्फ बोर्डाबद्दल बोलणार आहोत. कारण वक्फ बोर्डाचा विषय आला की आपल्याला आधी आठवतात वाद आणि तंटे आणि तयार होतात समज गैरसमज. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Waqf बोर्ड नेमका आहे तरी काय, त्याचा इतिहास काय सांगतो, कायद्याची चौकट काय आहे, त्याच्यावर होणारे वाद नेमके कुठून येतात आणि अलिकडेच सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयामुळे हा विषय पुन्हा इतका का गाजतोय. आणि अजून एक प्रश्न आपल्या सर्वांना पडतो की ही संस्था खरंच समाजासाठी उपयुक्त ठरतीये का, की अब्जावधींच्या संपत्तीभोवती फिरणारं राजकारण आणि भ्रष्टाचार यामुळे तिचा मूळ हेतू हरवलाय. हे वक्फ कोणी तयार केलं, का तयार केलं आणि आज त्याभोवती एवढं वादळ का उठलंय, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात आहेत. म्हणून आज आपण या वक्फ बोर्डाच्या प्रवासात खोलवर डोकावणार आहोत. तर मंडळी, वक्फ ही संकल्पना इस्लामिक परंपरेतून उदयाला आली आहे. वक्फ म्हणजे अशी मालमत्ता किंवा अशी संपत्ती जी एखाद्या मुस्लिम व्यक्तीने धार्मिक किंवा सामाजिक कामासाठी कायमस्वरूपी अर्पण केलेली असेल. उदाहरणार्थ, एखाद्याने मशीद, कब्रस्तान, मदरसा, शाळा किंवा गरिबांसाठी निधी म्हणून जमीन दान केली तर ती मालमत्ता त्याच्या कुटुंबाची राहत नाही, ती वक्फची मालमत्ता बनते आणि वक्फ मालमत्तेला सदैव अल्लाची मालमत्ता मानलं जातं. यामुळे ही मालमत्ता खाजगी न राहता समाजाच्या कल्याणासाठी वापरण्याचा उद्देश ठेवला गेलाय. याच संकल्पनेतून शेकडो वर्षांपासून सामाजिक काम, शिक्षण, आरोग्य आणि धार्मिक उपक्रम चालत आलेत. तसं पाहायला गेलं तर वक्फची परंपरा जगभरात इस्लामच्या सुरुवातीपासूनच आपल्याला दिसते. मोहम्मद पैगंबर यांच्या काळात आर्थिक, धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी मालमत्ता कायमस्वरूपी अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. भारतामध्ये ही परंपरा विशेषतः मुघल काळात जास्त वाढली. मुघल बादशाहांनी मोठमोठ्या मशिदी, दर्गे, शाळा उभारण्यासाठी जमिनी वक्फ केल्या. निजाम, नवाब, स्थानिक शासक यांनी सुद्धा प्रचंड मालमत्ता दान केल्या. यामुळे आजच्या भारतात अंदाजे आठ लाखाहून अधिक वक्फ मालमत्ता आहेत. त्यांची एकूण जमीन जवळपास सहा लाख एकरांपेक्षा जास्त आहे. ही संख्या एवढी मोठी आहे की भारतातील रेल्वेच्या मालमत्तेनंतर दुसऱ्या क्रमांकावर वक्फची संपत्ती असल्याचं सांगितलं जातं. इतकी प्रचंड संपत्ती असल्यावर ती योग्य रीतीने वापरली जाते का हे तपासण्यासाठी कायद्याची गरज निर्माण झाली. म्हणून भारतात वक्फची परंपरा कितीही जुनी असली तरी तिला कायदेशीर चौकट मात्र एकोणीसशे चोपन्नमध्ये मिळाली. त्या काळात वक्फ मालमत्तेचं व्यवस्थित व्यवस्थापन व्हावं, ती सुरक्षित राहावी आणि तिच्या उत्पन्नाचा योग्य सामाजिक व धार्मिक उपयोग व्हावा या हेतूने वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली.
पुढे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये Waqf Act आला, ज्यामुळे राज्य आणि केंद्र स्तरावर स्वतंत्र वक्फ बोर्ड निर्माण झाले. या बोर्डाचं काम होतं मालमत्तेची नोंद ठेवणं, तिचं संरक्षण करणं, तिच्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नाचा उपयोग गरजूंना पोहोचवणं आणि वाद मिटवणं. आत्ताच्या घडीला भारतात तीसपेक्षा जास्त राज्य वक्फ बोर्ड कार्यरत आहेत आणि त्यांच्या ताब्यात आठ लाखाहून अधिक मालमत्ता नोंदवलेल्या आहेत. यामध्ये मशिदी, दर्गा, कब्रस्थान, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स आणि प्रचंड जमिनींचा समावेश होतो. अहवालानुसार या मालमत्तेची किंमत कोट्यवधी रुपयांच्या घरात आहे. इतकं प्रचंड हे साम्राज्य. जर या मालमत्तेचं योग्य व्यवस्थापन झालं तर ती देशातील सगळ्यात मोठ्या धर्मदाय संस्थांपैकी एक ठरू शकते. पण इथेच कथा बदलायला लागते आणि वाद निर्माण होतात. काळाच्या ओघात वक्फभोवती प्रश्न आणि शंका निर्माण होत गेल्या. भ्रष्टाचाराचे आरोप झाले, बेकायदेशीररित्या जमिनी विकल्या गेल्या आणि राजकीय फायद्यासाठी वापरल्या गेल्याचं अनेकदा समोर आलं. एखादी जमीन वक्फ आहे की नाही यावर अनेक वर्ष चालणारे वाद कोर्टामध्ये पोहोचले. राजकारण्यांनीही यात आपला पाय रोवायला सुरुवात केली. वक्फ बोर्डाच्या निवडणुकीत राजकीय दबाव, निर्णय प्रक्रियेत हस्तक्षेप असे आरोप झाले. इतकी मोठी मालमत्ता असूनही तिचं पारदर्शक ऑडिट होत नाही ही देखील मोठी तक्रार राहिली आहे. यामुळे वक्फ बोर्ड नेहमीच चर्चेत राहिला. या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झाल्या आणि शेवटी दोन हजार पंचवीसमध्ये कोर्टाने एक महत्त्वाचा अंतरिम निर्णय दिलाय. कोर्टाने स्पष्ट केलंय की संपूर्ण कायदा थांबवता येणार नाही, पण काही नियमांवर तात्पुरती स्थगिती मात्र द्यावी लागेल. वक्फ स्थापन करण्यासाठी पाच वर्ष इस्लाम धर्माचं पालन केलं पाहिजे ही अट कोर्टाने थांबवली, कारण अशी अट कितपत योग्य आहे यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. जिल्हाधिकाऱ्यांना थेट अधिकार देऊन कुठलीही जमीन वक्फ घोषित करण्याचा जो नियम होता त्यावर कोर्टाने सांगितलंय की जमिनीच्या मालकीचे प्रश्न आणि टायटल फक्त न्यायालय किंवा योग्य प्राधिकरणानेच ठरवावेत, प्रशासनाला असीम अधिकार देता येणार नाहीत. वक्फ मंडळातील गैरमुस्लिम सदस्यांच्या प्रतिनिधित्वाबाबतही कोर्टाने मार्गदर्शक सूचना दिल्या, ज्यामुळे संतुलन राखण्याचा प्रयत्न दिसून आला. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सुप्रीम कोर्टाने पूर्ण कायदा रद्द केला नाही, पण काही तरतुदींवर ब्रेक मात्र नक्कीच लावलाय, जेणेकरून भविष्यात पारदर्शकता राखता येईल. या निर्णयानंतर मोठी चर्चा सुरू झाली आहे. काहींनी याचे स्वागत केले आणि म्हटलंय की आता वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन अधिक पारदर्शक होईल. काहींनी मात्र विरोध केलाय आणि असा युक्तिवाद केलाय की यामुळे वक्फच्या स्वातंत्र्यावर गदा येऊ शकतो. राजकीय पक्षांनी आपापल्या सोयीनुसार भूमिका घेतल्यात. कोणी मुस्लिम समाजाच्या हक्कांचा प्रश्न केला तर कोणी मालमत्तेच्या गैरवापराबाबत आवाज उठवला. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की पुढे काय होणार? हा निर्णय वक्फ मालमत्तेच्या भविष्याला कोणत्या दिशेने घेऊन जाईल? खरंच ही संपत्ती गरीब आणि सामाजिक कामांसाठी वापरली जाईल का, की पुढेही राजकारण, भ्रष्टाचार आणि वाद यांच्या भोवऱ्यात अडकलेली राहील?
मंडळी, वक्फ बोर्ड हा विषय फक्त धार्मिक विषय नसून तो समाज, अर्थव्यवस्था आणि राजकारण या तिन्ही गोष्टींना जोडणारा भाग आहे. इतकी मोठी संपत्ती, इतके वाद आणि आता सुप्रीम कोर्टाचा हस्तक्षेप, हे सगळं पाहता पुढील काही वर्ष वक्फ बोर्ड हा विषय सातत्याने चर्चेत राहणार आहे यात शंकाच नाही. प्रश्न एवढाच आहे की खरंच वक्फ मालमत्ता तिच्या मूळ उद्देशासाठी म्हणजे समाजाच्या कल्याणासाठी वापरली जाईल का, की हा मुद्दा पुन्हा पुन्हा राजकारणाचा आणि वादाचा बळी ठरेल? याचं उत्तर येणारा काळच देईल. पण एक गोष्ट नक्की, या निर्णयाने वक्फ बोर्डाविषयी जनतेची उत्सुकता आणि चर्चा आणखीन वाढली आहे. तर मंडळी, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? वक्फ बोर्ड सामाजिकदृष्ट्या सुरक्षित वाटतोय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि vishay aaplach aahe subscribe करायला विसरू नका.